आम्ही कसे इथे उभे राहतो, आमच्या आम्हाला माहिती, आमच्या माणसाचं दुःख पोटात घालून. गप्प बसा, गप्प बसा, काय करणार आम्ही?
प्लिंथ आणि दोन स्लॅब दत्ता साने ह्या नावाच्या व्यक्तीने केले. हा दत्ता साने कोण आहे? हा BVAचा कार्यकर्ता आहे. हा प्रफुल्ल सानेचा मोठा भाऊ आहे. मग त्यावेळेला प्रफुल्ल साने पण नगरसेवक होता, सभापती पण होता. मग जी इन्व्हेस्टिगेशन जे चाललेलं आहे ते मला असं वाटतं की ते चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. त्याचप्रमाणे 200 फ्लॅट प्रशांत राऊतचे तिकडे आहेत, भाच्याच्या नावावर, नोकराच्या नावावर प्रत्येक बिल्डिंग मध्ये 2-2 फ्लॅट, 4-4 फ्लॅट त्यांनी ठेवलेले आहेत. कारण त्याचं पण इन्व्हेस्टिगेशन करा.
लोकांचे बली गेलेले आहेत, याच्या अगोदरही अजून काही लोक मेलेले आहेत. यापुढे अशा घटना घडू शकतात.
त्याचे सगळे जिम्मेदार तेच आहेत, सगळे जिम्मेदार तेच आहेत. 300 रुपये फुटाचा जो विषय आहे
ज्यांच्या काळात झाली तेव्हा महापौर राजीव पाटील होते.
सगळ्यांना माहिती आहे, राजीव बाबा बंगाली सगळ्यात मोठा चोर विरार वसईमधला.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. 26 August 11 वाजून 30 मिनिटांनी विरार पूर्वेतील नारंगी फाट्याजवळील रमाबाई इमारत कोसळते. या घटनेमध्ये 17 जणांचा नाहक बळी जातो. क्राईम ब्रांचच्या युनिटने 5 जणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. परंतु या सगळ्यांच्या मागचा मास्टर माइंड कोण? कोणाच्या काळामध्ये या इमारती बांधल्या गेल्या? कोण आहेत हे माजी सभापती जे झेड झेड फंड गोळा करायचे? या सगळ्या कारवाईमध्ये खरंच ते अडकले जातील का? ज्या वेळेला Vasai Virar शहर महानगरपालिका, NDRF आणि फायर ब्रिगेड या तिघांनी मिळून सर्च ऑपरेशन सुरू केलं, 32 तास मृतदेह बाहेर काढायला लागले. या सगळ्यांमध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची आपत्ती काळात लढण्याची तयारी काय होती हे देखील दिसून आलं. ज्या वेळेला मृतदेह स्मशानात नेले त्यावेळेला स्मशानात लाकडं नव्हती, लाकडं होती तर स्मशानात जागा नव्हती, स्मशानात जागा होती तर स्मशानाचे जे छत आहे त्याच्यातून पाणी कोसळत होता. अशी दुर्दैवी अवस्था Vasai Virar शहराची कोणी केली? या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash Patil यांच्याकडे आलो आहोत. काका, Top 10 Maharashtra News चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
26 ऑगस्टला जी काही दुर्घटना घडली त्याच्यामध्ये 17 जणांचे बळी गेले, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अनऑथराइज बिल्डिंग ह्या एका दिवसात होत नाही, तुम्ही हे समजलं पाहिजे. हे 15 वर्षापूर्वी अनऑथराइज बिल्डिंग झाली, त्यावेळेला सत्ता कोणाची होती? BVA. त्यावेळेला नगरसेवक कोण होता तिकडचा? तो पण तेवढाच दोषी आहे. ही बिल्डिंग बांधलेली आहे, शेतकऱ्यांनी तुम्हाला डेव्हलपमेंटला जागा दिली, त्याच्यामध्ये त्यांनी क्लॉज टाकले आहेत की नाही ते बघायला लागेल की डेव्हलपमेंट जो करतोय त्याने RCC consultant नेमला आहे की नाही, त्याने आर्किटेक्ट नेमला आहे की नाही, ही जिम्मेदारी त्या बिल्डरची होती. पोलीस जे तिकडे इन्व्हेस्टिगेशन करतात, माझ्या माहितीप्रमाणे प्लिंथ आणि 2 स्लॅब दत्ता साने ह्या नावाच्या व्यक्तीने केले. हा दत्ता साने कोण आहे? हा BVAचा कार्यकर्ता आहे, हा प्रफुल्ल सानेचा मोठा भाऊ आहे. मग त्यावेळेला प्रफुल्ल साने पण नगरसेवक होता, सभापती पण होता. मग जी इन्व्हेस्टिगेशन जे चाललेलं आहे ते मला असं वाटतं की चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे, कारण लोकांना सगळ्यांना माहिती आहे. मग त्यांनी ग्राउंड प्लस 2चे स्लॅब टाकले, म्हणजे बिल्डिंग जेव्हा पडते तेव्हा त्याचं जे स्टीलचं डिझाईन असते, आर्किटेक्टची प्रत्येक वेळेला चेकिंग होते, प्लिन चेकिंग. अनऑथराईजमध्ये हे कोणी करत नाही. शेतकऱ्याला माहिती नव्हतं, कारण शेतकरी शिक्षित नव्हता, तो माझ्या समाजाचा आहे, अशिक्षित शेतकरी होता, तो पण नाही आहे, त्याचा मुलगा पण नाही आहे. मग लाईन ऑफ ॲक्शन जी तुमची इन्व्हेस्टिगेशनची ती कुठे चुकीची होत नाही असं आम्हाला तरी वाटतं आजच्या तारखेला. कारण जे ॲक्यूज आहेत, जे नगरसेवक आहेत, त्यावेळेचा जो ऑफिसर तिकडचा होता, त्यावेळेचा जो तिकडचा असिस्टंट इंजिनियर होता, त्यावेळेचा तिकडचा जो असिस्टंट कमिशनर होता, त्यावेळेचे जे डिमॉलिशनचे इन्चार्ज होते, ह्यांची रिस्पॉन्सिबिलिटी नव्हती की अनऑथराईज स्ट्रक्चर होते तोडण्याची. ह्या लोकांना पण आतमध्ये टाकायला पाहिजे. मग शेतकऱ्यावर अन्याय होत असेल, शेतकऱ्यांनी त्यांनी ॲग्रीमेंट करून दिलं त्याला त्याच्या हिश्श्याचं
नाही, शेतकऱ्यावरती गुन्हा यासाठी दाखल झाले. Vasai Virar शहर महानगरपालिकेने जी C1ची नोटीस दिली होती ती जागा मालकाला पण दिली, डेव्हलपरला पण दिली.
नाही, ते नंतर लक्षात आलं. C1ची नोटीस झाल्यावर त्यांनी द्यायला नव्हतं पाहिजे, सत्य आहे.
2 दिवसा अगोदर त्यांनी घरं दिलीत लोकांना.
C1ची नोटीस झाल्यावर त्यांनी ते तोडायला पाहिजे तो म्हणून त्यांच्यावर गुन्हा झाला आहे, ते पण माहिती आहे. पण ही सर्रास प्रोसिजर आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे प्लानर आहेत ते एवढे शातीर आहेत, त्यांचं पार्श्वभूमी बघा, हे शातीर प्लानर आहेत, ते कुठे त्याच्यामध्ये अडकत नाही. पण पैसा कोण कमवतो? ह्या लोकांनी नाही पैसा कमवला, पैसा त्या लोकांनी कमवला.
पण आता आपण जर पाहिला तर Vasai Virar शहराचा जो काही स्ट्रक्चर आहे, जे काही कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, हे सगळंच अनधिकृत आहे. काल पण रेमतनगरमध्ये एका बिल्डिंगचा थोडासा स्लॅब कोसळलेला आहे. आता ती बिल्डिंग सुद्धा तोडक कारवाईला सुरुवात झालेली आहे.
ह्याच्यात दोषी, माझं म्हणणं आहे की ह्याच्यात जेवढी दोषी कॉर्पोरेशनचे अधिकारी आहेत त्यावेळचे, कमिशनरपासून, असिस्टंट कमिशनरपासून, सिटी इंजिनियरपासून तिकडचे इंजिनियर, हे सगळेच दोषी आहेत, कारण याने सगळ्यांनीच पैसे कमवलेले आहेत. मग त्या त्यावेळच्या असिस्टंट चीफ इंजिनियर, त्याच्या असिस्टंट आणि सगळ्यांनी पैसे कमवले आहेत. डिमॉलिशन ज्यांच्याकडे आहे ह्या लोकांनी सगळ्यांनी मिळून ही चेन आहे. आज पण 40,000 रुपये पर फ्लॅट, तुम्ही बघा काही लोक आज पण क्लिप देतात 40,000, आज पण आमच्याकडे 40,000 रुपयाची वसुली होते. आज पण हायवे बघा काय बकाल करून ठेवलाय यांनी. कोणाच्या राज्यात झाले बकाल? बीबीच्या राज्यात. प्रशांत राऊतचे तिकडे आहेत, भाच्याच्या नावावर, नोकराच्या नावावर प्रत्येक बिल्डिंगमध्ये 2-2 फ्लॅट, 4-4 फ्लॅट त्यांनी ठेवलेले आहेत. कारण त्याचं पण इन्व्हेस्टिगेशन करा. मोस्ट करप्टेड नगरसेवक आहे तो इकडचा ईस्टचा.
पण त्याच्यावर कारवाई होत नाही. विवांता कांडमध्ये देखील त्यांनी एक मोठी भूमिका बजावली होती.
कारवाई होणार ना, वेळ लागेल. कारवाई हे पेपरवर येत नाहीत ना. प्रामाणिकपणे काम करतो आम्ही. हे लिगली अशा प्रकारे पेपर तयार करतात. हे फ्रंटमॅन राहत नाही. एखादा मॅनेजर, एखादा जो ज्याची काहीच कमाई नाही त्याला 2-5 लाख रुपये देतात आणि त्याला
काका, 41 इमारती तोडल्या, 41 इमारतीच्या नंतर ईडीची कारवाई झाली. आता एक चर्चा सुरू आहे की 41 इमारतीच्या लोकांना म्हाडामध्ये शिफ्ट करण्याचा एक प्लॅनिंग सुरू आहे आणि यासाठी Vasai Virar शहर महानगरपालिका, आमदार, खासदार आणि आपल्या राज्य सरकारचे एक शिष्टमंडळ विचार करते. म्हाडाचे जे 22 लाख रुपये आहे त्याच्यामध्ये 5 लाख रुपये राज्य शासन देणार आहे, 5 लाख रुपये Vasai Virar शहर महानगरपालिका देणार आहे, ट्रायबल कमिशन मधनं ते पैसे येणार.
त्याचे वरचे 12 लाख कुठून देणार? आमच्या लोकांकडे पैसे कुठे आहेत? आम्ही लढतोय त्यांच्यासाठी. आम्ही हायकोर्टात गेलेलो आहेत. आता एक आमची आपण त्याच्यामध्ये रिट पिटिशन टाकलेली आहे. 22 सर्वे नंबर असेल गाव मोजे अचोळी या मिळकतीवरील आरक्षित जागेवर बांधकामधारकांनी अनधिकृत विकसित केलेल्या 41 इमारती माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाने महानगरपालिकेतर्फे निष्कासित करण्यात आलेले आहेत. सदर इमारतीमधील बेघर नागरिकांना पुनर्वसन करण्याबाबत वसई विकास शहर महानगरपालिकेकडून धोरण निश्चित झालेले नाही. माहितीसाठी सादर. हे पाठवलेलं आहे आमच्या, हे बघू शकता तुम्ही. निश्चित धोरण झालेलं आहे, ते प्रयत्न करत आहेत.
अधिकाऱ्यांचं झालं, पण इथल्या बड्या नेत्यांचं काय? कारण या ज्या काही कारवाया होत आहेत, 17 लोकांचे बली गेलेले आहेत, याच्या अगोदरही अजून काही लोक मेलेले आहेत, यापुढे अशा घटना घडू शकतात.
आहे ना 300 रुपये फुटाचा विषय, त्याच्यात सगळे जिम्मेदार तेच आहेत, सगळे जिम्मेदार तेच आहेत. 300 रुपये फुटाचा जो विषय आहे, आणि आम्ही तर हँडबिल छापली ना, ती आपल्याला दाखवली ना ती हँडबिल, ही हँडबिल आम्ही दाखवली नाही तुम्हाला, याच्या अगोदर पण दाखवली,
आता ही इमारत ज्यांच्या काळात झाली तेव्हा महापौर राजीव पाटील होते.
सगळ्यांना माहिती आहे. राजीव बाबा बंगाली सगळ्यात मोठा चोर विरार वसईमधला, सगळ्यांना माहिती आहे.
आता पुढे आगरी सेनेची काय भूमिका असणार?
कसं आहे, शासनाने जर एखादी स्कीम आणली क्लस्टरचं ते म्हणतात आहे, तर चांगलं आहे, लोकांचं भलं होईल. पण क्लस्टर हे इम्प्लिमेंट होऊ शकेल का टेक्निकली बघायला लागेल, कारण एवढं इझी नाही आहे, कारण जमिनी वेगळ्या मालकाच्या नावावर आहेत. क्लस्टरमध्ये सगळे अनऑथराईज बिल्डिंग आहेत, मग जवळजवळ 12,000 ते 15,000 स्ट्रक्चर अनऑथराईज आहेत. किती किती लोकांना, आणि हे लोक कोण आहेत?
पण ह्याच्यात तुम्हाला असं वाटत नाही की दुर्दैव असं आहे की इतका मोठा आमचा शहर आहे, आमच्याकडे 35 लाख लोकांची लोकसंख्या आहे, आमच्याकडे साधं 200 बेडचं रुग्णालय नाहीये.
तेच ना, ह्या लोकांनी काय केलं, कॉलेज कॉलेज कॉलेज, 500 एकर जमीन कॉलेजच्या नावाखाली एवढे.
पण ते असं म्हणतात की भाजपने वाटोळं केलंय,
सत्ता कोणाची होती?
पण आता सत्ता भाजपची आहे,
ऐक ना, 5 आता सत्ता 5 भाजप करणार ना, यांना ईडीमध्ये टाकणार, हळूहळू लोक काढणार, चांगल्या प्रकारे काम करते. फडणवीस साहेब चांगले आज दिलं ना, आज मराठ्यांना दिलं ना, टिकेल की नाही टिकेल हा नंतरचा विषय आहे, पण आज त्यांची पॉझिटिव्ह माणसं आहेत ना. आणि आज किती वर्षानंतर आम्ही कधीपासून बोंबलत होतो की हा ह्याला शेण का लावू नये, रेड्डीला शेण नका लावू, हे 2 वर्षापासून आम्ही त्याच्यासाठी सांगत होतो ना का हा मोठा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे.
रेड्डीला
जिथे 1 करोड FSI दिला पाहिजे तिकडे 5 करोड FSI दिलाय, म्हणजे 1000 रुपये जर फुटाचा रेट पकडला 4000 करोडचा कोणाला फायदा करून दिलेला आहे. त्याच्यात राजूभाऊ बंगाली आहे ना 25%
नाही. पण याच्यामध्ये आता मला सांगा, जी काही दुर्घटना घडलेली आहे याच्यामध्ये आता 5 जणांना अटक झालेली आहे, मग दत्ता साने आणि प्रफुल्ल सानेचं नाव पुढे येत नाही, त्यासाठी का ना कोण भाजपचा नेता पुढे?
नाही नाही, भाजपा नेता येईल की नाही, कारण पेपरवर तुम्हाला सांगेल शातीत लोक आहेत. पण दत्ता सानेने जर ग्राउंड प्लस 2 2A slab टाकलेले आहेत तर त्याचं काय ना काय एव्हिडन्स मिळणार, काय ना काय मिळणार. त्या लोकांना त्यांनी एखाद दोन फ्लॅट पण जर विकले असेल ते जर ॲग्रीमेंट मिळालं तर दत्ता साने जेलमध्ये जाणार. प्रफुल्ल साने पेपरवर नाही आहे आणि सगळ्यात शातीत प्रफुल्ल साने आहे त्याच्यातलं. मला करता करवता करणार आणि पैसे कमवणारा प्रफुल्ल साने, आणि हे लोक बिचारे, हा जो भाचा आहे ह्याचा काही संबंध नाही,
नाही, प्रफुल्ल साने एकेकाळी नालासोपाराचे जे अनधिकृत बांधकाम त्यांचे पैसे,
सगळ्यांचेच पैसे वसूल करायचा ना, सगळ्यांना माहिती आहे. लाईव्ह टेस्ट करायला तयार आहे का विचारा, नार्को ने मी पैसे करतो, माझी पण करू त्याची पण करू, आहे का हिंमत त्याला विचारा.
आता जे काही मृतांच्या नातेवाईकांना जे 5 लाख रुपये जाहीर केले ते कधीपर्यंत मिळणार?
ते शासनाच्या प्रोसेसमध्ये मिळतील, काय विषय नाही. पण 5 लाख हा मार्ग नाही, 5 लाख रुपये देणे ठीक आहे, त्यांना हा मार्ग नाही. त्यांना जर खरोखर इकडच्या लोकांना रिहॅब करायचं असेल तर चांगली स्कीम शासनाने आणली पाहिजे आणि त्याच्यामध्ये गोरगरिबांचं कल्याण झालं पाहिजे. आणि मी तर म्हणतो हे जेवढे ईडीवाले पैसे आहेत ना ते दिले तर 12,000 लोकांचं कल्याण होईल. हे ईडीवाले जेवढे पैसे या लोकांनी कमवलेले आहेत ईडीने कमवावं. आणि हे सगळ्यांना माहिती आहे सगळ्यात मोठा चोर कोण, दोन मोठे चोर, एक मोठा आका आणि त्याचा असिस्टंट आका. आपण त्या क्लिप पण पाठवतोय, लक्षात आलं की नाही. हे पैसे जर गोळा झाले ते पैसे लोकांसाठी परत लावा इकडे. ती 500 एकर एक जागा ती पण ताब्यात घ्या, विका आणि त्याच्यातून पैसे जनरेट करा आणि ह्या लोकांचं भलं करा.
धन्यवाद काका. तर 26 ऑगस्ट रोजी घडलेली दुर्घटना, या दुर्घटनेत 17 लोकांचा गेलेला नाहक बळी, आता याला जबाबदार नेमका कोण?
नमस्कार.
आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash Patil यांनी बरेच काही संकेत दिलेले आहेत, परंतु याच्या मागचा जो खरा सूत्रधार आहे, जो माजी नगरसेवक आहे किंवा त्याचा भाव आहे, जे माजी सभापती आहेत, जे पैसे गोळा करून अशा प्रकारचं अनधिकृत स्ट्रक्चर उभे करतात,
पाण्यासाठी सगळ्यांचे पैसे त्यांनीच गोळा केले तिकडून. पाण्यासाठी प्रत्येक बिल्डिंगमधून जे पाणी दिलेलं आहे ते पैसे ऑफिशियली आणि अनऑफिशियली त्यांनीच गोळा केले. तेव्हा पाणी सभापती होता तो, प्रफुल्ल सहाने पाणी सभापती होता.
मग अशा लोकांना Vasai Virar शहर महानगरपालिका आणि प्रशासन या लोकांवरती कारवाई कधी करणार? खरंच ही लोक जेलमध्ये जातील का? सरकारने जी 5 लाखाची मदत जाहीर केलेली आहे ती या परिवारापर्यंत कधी पोहोचेल? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.